मराठी सिनेविश्वात सध्या लग्नसराई पाहायला मिळते. एकामागोमाग एक बऱ्याच कलाकारांनी वर्षभरात लग्नगाठ बांधली, तर काहींनी आपलं रिलेशनशिप जाहीर केलंय आणि पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये ते लग्नगाठही बांधणार आहेत. तर पाहूयात कोण आहेत हे कलाकार. अंकिता वालावलकर. बिग बॉस मराठीच्या घरात सहभागी झालेली इन्फ्लुएन्सर अंकिता वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल नेहमीच काही ना काही कारणानं चर्चेत असते. तर बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी अंकितानं ती रिलेशनशिपमध्ये असल्याचं जाहीर केलं होतं. तर बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर अंकितानं तिच्या बॉयफ्रेंडसोबतचा फोटो शेअर करत चाहत्यांना मोठं सरप्राईज दिलं होतं. अंकिताचा बॉयफ्रेंड देखील एक कलाकारच आहे, तर तो देखील इंडस्ट्रीत सक्रिय आहे. अंकिताच्या बॉयफ्रेंडचं नाव कुणाल भगत असं आहे. तर कुणाल देखील संगीत दिग्दर्शक आहे. त्यानं अनेक गाणी, चित्रपट आणि टीव्ही मालिकांचं संगीत दिग्दर्शन केलंय. दोघांच्याही लग्नाची सध्या तयारी सुरू झाली आहे. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दोघंही लग्नबंधनात अडकणार असल्याचं समजतंय. अक्षय केळकर. छोट्या पडद्यावरचा लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकरनं देखील नुकतीच सोशल मीडियावर पोस्ट करत त्याच्या रिलेशनशिपविषयी खुलासा केलाय. अक्षयनं त्याच्या दहा वर्षांच्या रिलेशनशिपविषयी सांगितलंय. बिग बॉसच्या घरात असताना देखील अक्षय केळकरनं तो अनेक वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं सांगितलं होतं. मात्र घरात तो त्याच्या गर्लफ्रेंडचा उल्लेख रमा असा करायचा. आयुष्याची गाडी संपूर्णतः रुळावर आल्याशिवाय घरी सांगायचं नाही असं त्यानं ठरवलं होतं आणि त्यामुळेच अक्षय केळकरनं तब्बल दहा वर्ष त्याचं रिलेशनशिप गुपित ठेवलं होतं. अखेर आता सगळ्याच गोष्टी मार्गी लागल्यावर दोघांनीही आपलं रिलेशनशिप जाहीर केलंय. अक्षयच्या गर्लफ्रेंडचं नाव साधना काटकर असं आहे. साधना देखील एक लोकप्रिय गायिका आहे. मेत्रा, आनंदाचे गाव, नाखवा यांसह अक्षयच्या अनेक गाण्यांना साधनानेच आवाज दिलाय. तर पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये दोघंही लग्नबंधनात अडकणार असल्याची शक्यता आहे. शिवानी सोनार आणि अंबर गणपुले. कलर्स मराठीवरील राजा राणीची ग जोडी या मालिकेमुळं घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शिवानी सोनार देखील लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. शिवानीनं अभिनेता अंबर गणपुलेशी गुपचूप साखरपुडा उरकला होता. सोशल मीडियावर फोटो शेअर करत दोघांनीही चाहत्यांना मोठा धक्काच दिला होता. नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दोघांचाही साखरपुडा झाला होता. तर आता दोघांच्याही लग्नाची तयारी सुरू झाली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये अर्थातच पुढच्याच काही दिवसात दोघंही मोठ्या थाटामाटात लग्नगाठ बांधणार आहेत. तर नुकतंच शिवानीचं केळवणही पार पडलंय. शुभंकर तावडे आणि समीक्षा टक्के. वेड फेम अभिनेता शुभंकर तावडे देखील त्याच्या रिलेशनशिपमुळे सध्या चर्चेत आहे. शुभंकर म्हणजेच प्रसिद्ध अभिनेते सुनील तावडे यांचा मुलगा.
शुभंकरनं देखील काहीच महिन्यांपूर्वी त्याची गर्लफ्रेंड समीक्षा टक्केसोबतचा फोटो शेअर केला होता. शुभंकरची गर्लफ्रेंड दुसरी तिसरी कोणी नसून लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर समीक्षा टक्के ही आहे. तर हे दोघंही लग्नबंधनात अडकणार असल्याची शक्यता आहे. भूषण प्रधान आणि अनुषा दांडेकर. अनुषा दांडेकर आणि अभिनेता भूषण प्रधान एकमेकांना डेट करत असल्याच्या बऱ्याच चर्चा सुरू आहेत. महेश मांजरेकर दिग्दर्शित जुनं फर्निचर या सिनेमात दोघांनीही एकत्र काम केलं होतं आणि तेव्हापासूनच दोघांच्याही रिलेशनशिपची चांगलीच चर्चा होते. काही दिवसांपूर्वी अनुषानं भूषण याच्या वाढदिवशी त्याला शुभेच्छा देत पोस्ट केली होती. तेव्हाही त्यांच्यातील खास नात्याची चर्चा झाली होती. त्यानंतर अनुषा आणि भूषण दोघंही मालदीव ट्रिपलाही गेले होते. त्यामुळे जवळजवळ दोघांनी आपल्या प्रेमाची कबुलीच दिली असल्याचं म्हटलं जातंय. तेव्हा आता हे दोघंही लग्नबंधनात अडकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.